मंडळी, मकर राशी ही राशीचक्रातील दहावी राशी. ज्या लोकांच्या जन्माच्या वेळी चंद्र मकर राशीत भ्रमण करतो त्यांची राशी ही मकर मानली जाते. मंडळी, मकर राशीच्या व्यक्ती या अत्यंत महत्त्वाकांक्षी असतात आणि अगदी प्रॅक्टिकल देखील असतात. स्वतःला खोटे दाखविण्यात त्यांना अजिबातच रस नसतो. आपण जसे आहोत तसेच दाखविण्यात त्यांना रस असतो. त्यामुळे ते जसे आहेत तसेच सर्वांसमोर असतात. या व्यक्ती अत्यंत मेहनती असतात आणि कोणतंही काम अत्यंत मन लावून पूर्ण करतात. पण ज्या गोष्टीत या व्यक्तींना रस नसतो त्यामध्ये अत्यंत आळशीपणा देखील करतात. अशा या मकर राशीचे साप्ताहिक राशीफल जाणून घेऊया. दोन मार्च ते आठ मार्च दोन हजार पंचवीस या आठवड्यात मकर राशीच्या लोकांच्या जीवनात अनेक पैलूंमध्ये बदल अनुभवायला मिळू शकतात. नातेसंबंध अधिक दृढ होतील आणि व्यावसायिक जीवनात अनेक संधी उपलब्ध होतील. आर्थिक परिस्थिती चांगली राहील. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. आरोग्य ठीक राहील. तुमचे आरोग्य सुधारण्याच्या अनेक संधी उपलब्ध होतील. या आठवड्यात मकर राशीच्या लोकांना त्यांचे प्रेमजीवन सुधारण्याची अपेक्षा आहे. तुम्ही अविवाहित असाल किंवा नातेसंबंधात असाल, तुम्हाला नातेसंबंध मजबूत करण्याच्या संधी मिळतील. संवाद महत्त्वाची भूमिका बजावेल, म्हणून तुमच्या भावना आणि अपेक्षा व्यक्त करण्यास तयार राहा. अविवाहित लोकांना एखाद्या खास व्यक्तीशी रस किंवा संबंध असू शकतात. त्याचवेळी जे नातेसंबंधात आधीच आहेत ते नातेसंबंधात प्रेम आणि समजूतदारपणा वाढवण्यासाठी नवीन दृष्टिकोन शोधू शकतात. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या व्यावसायिक जीवनात प्रगतीसाठी आकर्षक संधी मिळू शकतात. तुमच्या कौशल्यांना आणि आवडींना अनुरूप नवीन प्रकल्पांवर काम करण्यास तयार राहा. या आठवड्यात ध्येय साध्य करण्यात टीमवर्क महत्त्वाची भूमिका बजावेल, म्हणून एकत्र काम करण्यास आणि तुमच्या कल्पना सहकाऱ्यांसोबत शेअर करण्यास तयार राहा. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या मागील प्रयत्नांची प्रशंसा देखील ऐकायला मिळेल, ज्यामुळे आत्मविश्वास आणि मनोबल वाढेल. मकर राशीच्या लोकांसाठी आर्थिक बाबतीत हा आठवडा उत्तम राहील. उत्पन्न वाढवण्याच्या किंवा यशस्वीरित्या गुंतवणूक करण्याच्या अनेक संधी असतील. बजेटचा आढावा घेण्यासाठी आणि भविष्यातील खर्चाचे नियोजन करण्यासाठी हा एक उत्तम काळ आहे. तुमच्या खर्चाबाबत सावधगिरी बाळगा, परंतु ज्या नवीन संधीचा तुम्ही सखोल अभ्यास केला आहे त्यामध्ये गुंतवणूक करण्यास अजिबात संकोच करू नका. गरज पडल्यास आर्थिक सल्लागाराची मदत घ्या. अल्पकालीन नफ्याऐवजी दीर्घकालीन ध्येयांवर लक्ष केंद्रित करा. मकर राशीचे लोक आरोग्याच्या बाबतीत हा आठवडा खूप उत्साही आणि उत्साही दिसतील. निरोगी सवयी अंगीकारण्यासाठी किंवा तुमची सध्याची दिनचर्या सुधारण्यासाठी हा एक उत्तम काळ आहे. तुमचे शारीरिक आरोग्य सुधारणाऱ्या उपक्रमांमध्ये सहभागी व्हा, जसे की योगा किंवा व्यायाम करणे. यासोबतच मानसिक आरोग्याकडेही लक्ष द्या. निरोगी आहार घ्या, पुरेशी विश्रांती घ्या. याचा तुमच्या एकूण आरोग्यावर सकारात्मक परिणाम होईल. मंडळी, मकर राशीच्या लोकांनी या आठवड्यात कोणत्याही प्रकारची घाई टाळावी, विशेषतः आर्थिक बाबतीत. तुमच्या मेहनतीचे पूर्ण फळ तुम्हाला मिळेल. उधार दिलेले पैसे परत मिळू शकतात.
तीर्थयात्रा शक्य आहे, परंतु घाई टाळावी आणि वादामध्ये पडू नये. या आठवड्यात तुमच्या कारकिर्दीत प्रगती होईल. तुमच्या कामात यश मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. तुमच्या नोकरीत तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. व्यवसायात फायदेशीर सौदे होऊ शकतात, परंतु गुंतवणूक करताना सावधगिरी बाळगा. नात्यांमध्ये संतुलन राहील. कुटुंबासोबत चांगला वेळ घालवण्याची संधी मिळेल. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला सहकार्य मिळेल. प्रेमसंबंधांमध्येही स्थिरता येईल आणि तुम्ही एकमेकांना अधिक समजून घेऊ शकता. या आठवड्यात तुमचे आरोग्य सामान्य राहील, परंतु किरकोळ समस्यांकडे दुर्लक्ष करू नका. नियमित आरोग्य तपासणी करत राहा आणि तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्या. मंडळी, मार्चच्या पहिल्या आठवड्यात वृषभ राशीत गजकेसरी राजयोग तयार होणार आहे. गुरुग्रह आधीच वृषभ राशीत भ्रमण करत आहे आणि या आठवड्यात चंद्र देखील या राशीत येईल. अशा प्रकारे गुरु आणि चंद्राच्या युतीमुळे गजकेसरी राजयोग तयार होईल. गजकेसरी राजयोग हा संपत्ती आणि भौतिक सुखसोयी वाढवण्यासाठी खूप शुभ मानला जातो. त्याच्या प्रभावामुळे मकर राशीच्या लोकांच्या जीवनात प्रगतीची शक्यता आहे. व्यवसायात तुम्हाला प्रचंड यश मिळू शकते. मकर राशीच्या लोकांना कामाच्या ठिकाणी प्रगतीची शक्यता आहे. विचारपूर्वक घेतलेले निर्णय तुम्हाला यश मिळवून देतील. आर्थिक बाबींमध्ये तुम्हाला एखाद्या महिलेची मदत मिळू शकते, ज्यामुळे तुम्हाला आर्थिक फायदा होऊ शकतो. या आठवड्यात केलेले प्रवास यशस्वी होतील. तुम्ही एखाद्या छान ठिकाणी भेट देण्याची योजना देखील आखू शकता. कौटुंबिक बाबींमध्ये संयम ठेवा, अन्यथा समस्या वाढू शकतात. या आठवड्यात तुमचे आरोग्य थोडे खराब राहू शकते. पैशाच्या बाबतीत सावधगिरी बाळगा. कोणाकडूनही कर्ज घेऊ नका किंवा आत्ताच गुंतवणूक करू नका. आठवड्याच्या शेवटी जीवनात अनेक बदल होतील आणि मन आनंदी राहील. तुमच्यासाठी भाग्यवान दिवस हा तीन, पाच आणि सात असणार आहे. मंडळी, मार्चच्या पहिल्या आठवड्यात निर्माण होणाऱ्या राजयोगाबद्दल बोलायचे झाले तर त्रिग्रही योगाव्यतिरिक्त मीन राशीत बुध, शुक्र आणि राहू यांच्या युतीमुळे लक्ष्मी नारायण आणि नीचभंग राजयोग आणि मालव्य राजयोग तयार होत आहेत. याशिवाय शनी कुंभ राशीत असल्याने शश राजयोगाव्यतिरिक्त सूर्य शनीची युतीही होणार आहे, ज्याचा फायदा मकर राशीच्या लोकांना होणार आहे. पण मंडळी, यासोबतच मकर राशीच्या लोकांना आठवड्याच्या सुरुवातीला त्यांच्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी धावपळ करावी लागू शकते आणि जास्त मेहनत करावी लागू शकते. सणासुदीच्या काळात घराच्या नूतनीकरण आणि सजावटीच्या कामात अधिक व्यस्तता असू शकते. अचानक येणारे काही मोठे खर्च तुमच्या आर्थिक परिस्थितीवर परिणाम करू शकतात. घरातील एखाद्या वृद्ध व्यक्तीची तब्येत खराब राहणे ही देखील तुमच्यासाठी चिंतेचा विषय राहील. जर तुम्ही नोकरीच्या शोधात भटकत असाल तर तुमची वाढ थोडी जास्त असू शकते. त्याचवेळी नोकरी करणाऱ्यांच्या कामाचा ताणही अचानक वाढू शकतो. ऑफिसमध्ये तुमच्या वरिष्ठ किंवा कनिष्ठांशी वाद घालणे टाळा, अन्यथा तुम्हाला अनावश्यक समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. तुमच्या प्रेमजोडीदारासोबत एखाद्या गोष्टीबद्दल गैरसमज झाल्यास तुमच्या प्रेमसंबंधावर परिणाम होऊ शकतो.
तुमच्या जोडीदारासोबतच्या मतभेदांना वैरात रूपांतरित होऊ देऊ नका आणि संवादाद्वारे घरगुती समस्या सोडवण्याचा प्रयत्न करा.